पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चोरीला गेलेल्या किंवा हरवलेले लाखो रुपये किमतीचे एकोणीस मोबाईल सी ई I R पोर्टलद्वारे पनवेल तालुका पोलिसांनी हस्तगत करून मूळ मालकांना हस्तांतरित केले. चोरीला गेलेल्या किंवा हरवलेल्या मोबाईल फोनबाबत तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना भारत सरकारद्वारे C E I R portal सुरू करण्यात आले आहे. पनवेल तालुका पोलिसांनी विविध राज्यातून आत्तापर्यंत एकूण एक्क्याण्णव मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. तसेच यापूर्वी सी ई I R पोर्टलद्वारे सत्याहत्तर मोबाईल हस्तगत केले होते. आज अकरा ऑगस्ट रोजी एकोणीस मोबाईल फोन नागरिकांना परत करण्यात आले आहेत. मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे धन्यवाद मानले आहेत.
माझं नाव अश्विनी संजय मोळी. माझा मोबाईल अ, शेडुंग येथं हरवला होता, तर मला अ, पनवेल पोलीस स्टेशन ठाणे येथील कर्मचाऱ्याने ल दो सहा महिन्यामध्ये लगेच मोबाईल त्यांनी शोधून दिला. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. पनवेल तालुका पोलीस स्टेशन ठाणे येथील सरांनी मला मोबाईल शोधण्यामध्ये शोधून दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार प्रदर्शन करते. धन्यवाद सर.
शिरीष मोरे. माझा मोबाईल उमरोली या पनवेल तालुक्यात हरवला होता. साहेबांनी तीन चार महिन्यामध्ये मला शोधून दिला. त्याबद्दल पनवेल पोलीस स्टेशन आणि सहकाऱ्यांचे मी आभार मानतो.